आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हाटकर सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. देवेंद्र, वसंत मोरेंनी मनसेला जय महाराष्ट्र केल्याचं कळतंय, काय नेमके तपशील येत आहेत?
अनुपमा, वसंत मोरे यांनी स्वतः फेसबुकवर पोस्ट करत मनसेला सोडचिठ्ठी देत असल्याचे जाहीर केलेले आहे. आपल्याला माहिती आहे, गेल्या अनेक महिन्यापासून वसंत मोरे जे आहेत ते मनसेमध्ये नाराज होते. पुण्यामधील अंतर्गत गटबाजी जी आहे ती वारंवार आपल्याला मनसेमधली पाहायला मिळत होती आणि यामुळेच कुठेतरी नाराज होत तशा पद्धतीचा उल्लेख राज ठाकरे यांना लिहिलेल्या पत्रात करत मन मनसेचे जे सरचिटणीस आहेत आणि पुण्यातील जे नेते आहेत वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे. निवडणुकांच्या तोंडावरती मनसेला हा एक मोठा धक्का आहे, कारण मनसेचा राज्यातला एक महत्त्वाचा आणि चर्चेतला चेहरा म्हणून वसंत मोरे यांच्याकडे पाहिलं जातं. प्रामुख्याने Pune परिसरामध्ये वसंत मोरे यांचं जे कार्य क्षेत्र आहे आणि पक्षांतर्गत असलेली गटबाजी जी आहे ती वारंवार उफाळून आली होती आणि या सगळ्यातूनच आता वसंत मोरे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यांनी तशा पद्धतीची फेसबुक पोस्ट करत त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलेला आहे हे जाहीर केलेलं आहे.
अगदी अखेरचा जय महाराष्ट्र असं म्हणत त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि साहेब मला माफ करा असं म्हटलेलं आहे. मात्र देवेंद्र, काल रात्रीची त्यांनी पोस्ट केली होती, एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो असं त्यांनी म्हटलंय. काय त्यांची दखल घेतली जात नव्हती? सातत्यानं गेल्या एक वर्षभरापासून मोरे नाराज होते, पुढे येत होतं, मात्र नेमकी दखल का घेतली जात नव्हती?
अनुपमा, आपल्याला माहिती आहे की वसंत मोरेंची नाराजी ही काल रात्री किंवा आजच दिसलेली नाहीये. साधारण वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्याने वसंत मोरेंची नाराजी असेल किंवा पक्षांतर्गत गटबाजी असेल, वादविवाद असेल, खास प्रामुख्याने पुण्यामधले हे सातत्याने समोर आले होते आणि त्यावरूनच कुठेतरी नाराज होत वसंत मोरे यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पक्ष पातळीवरून वसंत मोरे यांची या सगळ्या नाराजीची दखल देखील घेण्यात आली होती.
होय,
मात्र अखेर वसंत मोरे यांनी आता मनसेला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि निवडणुकांच्या तोंडावरती या सगळ्या घडामोडी घडत असल्यामुळे स्वाभाविक आहे मनसेला हा एक मोठा धक्का असेल.
हम्म निश्चितच. राजकीय वाटचालीबाबत काय साधारण अंदाज वर्तवण्यात येतोय? वसंत मोरे काही दिवसांपूर्वी शरद पवार यांना भेटलेले होते पुण्यामध्ये, काय त्यामुळे त्यांची राजकीय वाटचाल ही राष्ट्रवादीच्या दिशेनं जाताना दिसतीये का शिंदे गटानं सुद्धा त्यांना गळ टाकण्याचा प्रयत्न केला होता? काय नेमकी राजकीय वाटचाल असेल?
अनुपमा, आपल्याला माहिती आहे की वसंत मोरे जे आहेत ते Pune लोकसभा जो मतदारसंघ आहे त्याची तयारी करतात आहे. Pune की पसंत मोरे वसंत अशा पद्धतीचे बॅनर पोस्टर देखील जे आहेत ते त्यांच्या समर्थकांकडून व्हायरल करण्यात आले होते. त्यामुळे स्वाभाविक आहे Pune लोकसभा जी आहे ती वसंत मोरे यांना लढवायची आहे. मात्र सध्या मनसेची जी परिस्थिती आहे, पक्षांतर जी गटबाजी आहे किंवा मनसेची एकूणच जी भूमिका आहे त्यावरून कुठेतरी नाराज होत वसंत मोरेंनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता वसंत मोरे कुठल्या पक्षामध्ये जातात आहे, मागे त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती, इतरही पक्षाकडून त्यांना ऑफर असल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे आता वसंत मोरे कुठला राजकीय निर्णय घेतात आहे हे पाहणं महत्वाचं असेल.
अगदी देवेंद्र, असे संपर्कात राहा.